आज रविवार असल्यामुळे आज सकाळी सकाळी गेलतो आज जॉगिंग करण्यासाठी आमच्या इथल्या जवळच्या घरापासल्या गार्डनमध्ये मस्तपैकी जॉगिंग वगैरे केली आणि त्याच्यासमोर एक स्टॉल लागला होता ग्रीन टीचा. आत्तापर्यंत मी ग्रीन टी घेतली नव्हती कधी, पण बऱ्याच जणांचं ऐकलं आहे, लोक म्हणतात ग्रीन टी घेतल्यानंतर फॅट वजन वगैरे कमी होतं. चला म्हणलं आज आपण ग्रीन टी घेऊन बघूया. तर ह्या दादाच्या स्टॉलवर गेलो आणि मस्तपैकी एक ग्रीन टी ऑर्डर केली आणि सकाळी सकाळी ग्रीन टीचा आस्वाद घेतला. आजपासून असं ठरवलं आहे, व्यायाम तर रोज करायचा आणि ग्रीन टी पण आपण घेऊया, कारण की थोडं वजन जास्त वाढलं आहे माझं. ते वजन कमी करण्यासाठी, ते चरबी कमी करण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे आणि त्यासोबत ग्रीन टी घेतली तर थोडाफार फायदा होईल. त्यांना विचारलं ग्रीन टीचे फायदे, त्यांनी सांगितलं खूप छान आहे, तुम्ही नियमित ग्रीन टी घ्या, तुमचं फॅट आणि वजन कमी होईल. त्यासाठी चला म्हटलं आता ग्रीन टी घेऊया. तर आज व्यायाम स्पेशल रविवार सकाळची आणि ग्रीन टी घेतला, खूप मस्त वाटलं मित्रांनो. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.